नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 14 डिसेंबर 2023. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये. कमाल दर आले आहेत 8500 रुपये, किमान दर आले आहेत 7500 रुपये आणि सरासरी दर आलेले आहेत 8000 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये. कमाल दर आले आहेत 5011 रुपये, किमान दर आले आहेत 3300 रुपये आणि सरासरी दर आलेले आहेत 4071 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे हायब्रीड, प्रमाण आहे क्विंटलमध्ये. कमाल दर आले आहेत 3001 रुपया, किमान दर आले आहेत 3001 रुपया आणि सरासरी दर आलेले आहेत 3001 रुपया. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये. कमाल दर आले आहेत 8301 रुपया, किमान दर आले आहेत 7411 रुपये आणि सरासरी दर आले आहेत 7737 रुपये. तर पुढील पीक आहे सूर्यफूल, जात आहे लोकल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये. कमाल दर आले आहेत 3701 रुपया, किमान दर आले आहेत 3701 रुपया आणि सरासरी दर आलेले आहेत 3701 रुपया. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये. कमाल दर आले आहेत 4988 रुपये, किमान दर आले आहेत 4400 रुपये आणि सरासरी दर आले आहेत 4940 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये. कमाल दर आले आहेत 5321 रुपये, किमान दर आले आहेत 5100 रुपये आणि सरासरी दर आलेले आहेत 5211 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.